कर्जत मतदारसंघावर कॉंग्रेसचा दावा, जेष्ठ नेते उल्हासराव देशमुख यांना उमेदवारी देण्याची मागणी. कर्जत विधानसभा मतदारसंघात उमेदवारी मिळावी यासाठी काँग्रेसकडून जोरदार तयारी सुरू झाली आहे. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये थोडक्या मतांनी पराभूत झालेले काँग्रेसचे ज्येष्ठ नेते उल्हासराव देशमुख यांनी काँग्रेसकडून उमेदवारी मागितली आहे. उमेदवारी मागणीचा अर्ज प्रदेश अध्यक्ष नाना पटोले आणि निवडणूक समितीकडे दिल्याची माहिती त्यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिली. उल्हासराव देशमुख यांना खोपोली शहर काँग्रेस, खालापूर तालुका काँग्रेस आणि कर्जत तालुका काँग्रेस कमिटीकडून सहमती दर्शवण्यात आली आहे. कोणताही आरोप किंवा डाग नसलेला क्लीन चेहऱ्याचा उमेदवार म्हणून उल्हासराव देशमुख यांना महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळाल्यास अन्य राजकीय पक्षांकडूनही त्यांना मोठा पाठिंबा मिळणार असल्याचे शहर अध्यक्ष रिचर्ड जॉन यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. आघाडीच्या संयुक्त बैठकीत उल्हासराव देशमुख यांच्या उमेदवारीबाबत चर्चा करण्यात येईल आणि प्रदेश काँग्रेसकडून पूर्ण ताकदीने कर्जत मतदारसंघ काँग्रेससाठी मागण्यात येईल, असे आश्वासन प्रदेश अध्यक्षांनी दिले असल्याचे काँग्रेस नेत्यांनी सांगितले.
परिणाम जिल्ह्यातल्या काँग्रेस कमिटीवर अतिशय सकारात्मक झाला आणि मग आमच्या उरणचे अध्यक्ष आदरणीय महेंद्र घरत साहेब यांनी उरणमधनं उमेदवारी जाहीर केली, त्यांनी इच्छा प्रदर्शित केली आणि मग नंतर एक असा सूर कार्यकर्त्यांच्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये असा आला की दुसरा मतदारसंघ आपला कर्जत आहे की ज्याला लोकसभेमध्ये आपल्याला आघाडी मिळाली, तर एक उमेदवार आपला कर्जतमधनं सुद्धा गेला पाहिजे. आणि म्हणून मग आम्ही काल उमेदवारीचा अर्ज भरलेला आहे. मला अबूभाईंचं एक फार छान वाक्य आवडलं त्यावेळेस. ते म्हणाले की तुम्ही काही काळजी करू नका, ही निवडणूक आपली धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी असणार आहे, त्यामुळे तुम्ही निवडणूक त्या ठिकाणी नक्की लढा, तुमच्याजवळ तसं आहे, तुमचं उमेदवारी ही आम्हाला कार्यकर्त्यांसमोर नेणारी आहे, त्याच्याबद्दल आम्हाला कुठल्या वेगळ्या प्रतिक्रिया ऐकायला मिळणार नाही, तर आपणच करावं. मग काँग्रेसला पुन्हा उभारी देण्यात यावी. रायगड जिल्ह्यातली काँग्रेस, खोपोलीतली काँग्रेस ही आता सक्षम झाली आहे, हे चित्र प्रदेश काँग्रेस कमिटीकडे निर्माण होण्यासाठी मी काँग्रेस कमिटीच्या वतीनं या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरला आहे.
या पत्रकार परिषदेला Richard John, E B Mulani, Sagar Jadhav, Abu Ali Khot, Haider Ali Fakki, Jamalbhai Sortiya, Tayyab Shaikh, Mukhtar Shaikh, Rekha Jadhav आणि अन्य पदाधिकारी उपस्थित होते.
Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.